नमस्कार, नोकर भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. I C A R Central Institute of Cotton Research म्हणजेच कापूस अनुसंधान केंद्र यांच्यामार्फत नागपूर विभागासाठीची नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू सरळ मुलाखतीद्वारे भरती केली जाणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे केंद्रीय कपास अनुसंधान यांच्यामार्फत वॉक इन इंटरव्ह्यू सरळ मुलाखत आहे. The eligible candidates are invited to appear for walk in interview for the contractual position S R F Young Professional one and two, Project Associate and Project Assistant. याच्यामध्ये पाहू शकता I C A R Central Institute of Cotton Research, याच्यामध्ये ॲड्रेस देण्यात आलेला आहे नागपूर इथे सरळ मुलाखत घेतली जाणार आहे. सरळ मुलाखतीची तारीख आहे सत्तावीस मे दोन हजार चोवीस. पाहू शकता पदे S R F five positions आहेत, पाच जागा आहेत. क्वालिफिकेशन आहे E Q M S C in Agriculture Entomology, knowledge of Marathi language. Project name देण्यात आलेला आहे. स्कीम आहे व्हॅलिड मार्च दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत. दुसरं पद S R F one position, शैक्षणिक पात्रता M S C in Agriculture Extension, knowledge of Marathi language, March दोन हजार चोवीसपर्यंत स्कीम व्हॅलिड. तिसरं पद S R F one position, शैक्षणिक पात्रता M S C Agriculture in plant plots pla pathology, agri microbiology, agri biotechnology, plant molecular biology, M S C botany. याच्यामध्ये पाहू शकता रोल देण्यात आलेला आहे नागपूर प्रोजेक्टसाठीचा. डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. डिझायरेबल क्वालिफिकेशनसुद्धा देण्यात आलेलं आहे. चौथं पद आहे वाय पी टूसाठी एक जागा, शैक्षणिक पात्रता Masters degree in soil science, agriculture chemistry, agronomy, remote sensing, geo informatics, geology. March दोन हजार चोवीसपर्यंत स्कीम व्हॅलिड आहे. डिझायरेबल क्वालिफिकेशन देण्यात आलेलं आहे, चेक केलं जाऊ शकतं. पाचवं पद आहे वाय पी टूसाठी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता M S C in Agriculture with specialization in agronomy, social soil science, knowledge of climate data analysis desirable qualification आहे. यानंतर पुढचे जे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी जी मुलाखत आहे यासाठी जागा पाहू शकता वाय पी टू एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. अधिकृत जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, डाउनलोड करून डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते. जी पदे आहेत वेगवेगळी पदे जी यंग प्रोफेशनल वन आणि टूसाठी, त्याचबरोबर प्रोजेक्ट असोसिएट आणि असिस्टंटसाठीची डिटेलमध्ये जी शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे अठ्ठावीस एकोणतीस आणि सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी या मुलाखती होणार आहेत. प्रत्येक पदानुसार जी मुलाखत आहे किती वाजता असणार आहे, कोणत्या पदासाठी, शैक्षणिक पात्रतेनुसार जी डिटेलमध्ये जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये चेक केली जाऊ शकतात.
टर्म्स अँड कंडिशन देण्यात आलेल्या आहेत सरळ मुलाखतीसाठीच्या, ते सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. वयाची पात्रता पाहू शकता, एस आर एफसाठी पस्तीस वर्षापर्यंत आहे मेलसाठी आणि चाळीस वर्षापर्यंत फिमेलसाठी. एस पी वाय पी आणि वाय पी वन आणि टू म्हणजे यंग प्रोफेशनल वन आणि टूसाठी एकवीस ते पंचेचाळीस वर्षादरम्यान, प्रोजेक्ट असोसिएटसाठी पस्तीस वर्षापर्यंत, प्रोजेक्ट असिस्टंटसाठी पन्नास वर्षापर्यंत आहे. यामध्ये एस सी आणि एस टी आणि ओ बी सीसाठी जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यानुसार गव्हर्नमेंट रूलनुसार जी वयाची सूट आहे ती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने जी विविध पदे आहेत केंद्रीय कपास अनुसंधान म्हणजेच कापूस अनुसंधान केंद्रासाठी नागपूर विभागासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर सरळ मुलाखतीसाठी दिलेल्या वेळेत दिलेल्या ठिकाणी हजर राहू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.